नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज आपण छान असा नाश्त्याचा पदार्थ बघतोय, ते म्हणजे छान असे आलूचे पराठे, जे चवीला अप्रतिम लागतात. सुट्टीच्या दिवशी आपला नाश्त्यामध्ये छान असा आलूच्या पराठ्याचा बेत असतो. तर खूप जणांचे आलू पराठा फुगत नाही किंवा तितके छान होत नाही, त्यासाठी इथे आज भरपूर साऱ्या टिप दिलेल्या आहेत, ज्यामुळे तुमचा आलू पराठा पहिल्या प्रयत्नातच छान असा गुबगुबीत फुगेल देखील आणि खमंग तोंडात टाकताच विरघळणारा आलू पराठा आणि त्यासोबत चटपटीत अशी चटणी. खूप साऱ्या टिप दिलेल्या ज्यामुळे तुमचा आलू पराठा अतिशय छान बनवून तयार होईल. तर आलू पराठा बनवताना सगळ्यात आधी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. इथं दीड कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, थोडंसं अजवाईन घातले. आता हे छान असं आपल्याला मळून घ्यायचे. यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी याची कणिक आपल्याला मळून घ्यायची. सुरुवातीला जर पीठ मळून घेतलं तर काय होतं ना, हे छान मुरलं जातं, त्यामुळे पराठे छान होतात. तर इथं मध्यम आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतलेत, मध्ये थोडेसे चिरून घेतले म्हणजे पटकन उकडले जातात. आता हे व्यवस्थित असं मॅश करायचे. इथं तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. या पद्धतीचं मॅश करायचं म्हणजे काय होतं ना, आलू पराठे अजिबात तुटत नाही. जर यामध्ये तुकडे तुकडे जर राहिले तर पराठे फुगत नाहीत आणि त्यामध्ये व्यवस्थित मसाला देखील त्या बटाट्यामध्ये लागला जात नाही, त्यामुळे बटाटे म्हणजे जे पराठे आपण बनवतो ते फिक्के फिक्के लागतात. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसूण घेतला आहे, शिवाय कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं चिरून घेतलीत, आलं घेतले. तर हे बघा, इथं दोन मिरच्या आणि थोडासा लसूण आलं ठेवले, ते आपण चटणीसाठी वापरणार आहेत. बाकीचं इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घेतले. तर इथं कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातले, त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. इथं तेल खूप जास्त मी घातलेलं नाही आहे. त्यानंतर जिरं घातले आणि जे कढीपत्त्याची पानं आपण चिरून घेतली होती ती घालायची. यामध्ये कढीपत्त्याची पानं घातल्यामुळे काय होतं ना, पराठे खूप छान होतात. आता हे थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि ह्या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची, का तर यामध्ये आपण तेलाचा अतिशय कमी वापर केल्यामुळे हे करपू शकतं.
आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये हळद घालायची. त्यानंतर इथं मी धना पावडर घातली आणि सोबतच गरम मसाला घालायचा. गरम मसाला घातल्यामुळे हा मसाला जो आहे ना खूप चविष्ट बनून तयार होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा शिंतोडासुद्धा देऊ शकता, पण गॅसची फ्लेम कमी ठेवली तर पाण्याचा शिंतोडा देण्याची गरज नाही. त्यानंतर जे म बटाटे आपण मॅश करून ठेवले होते ते बटाटे ह्यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. जितकं छान तुम्ही याला परतून घ्याल ना तितके चविष्ट पराठे बनवून तयार होतात. दोन ते तीन मिनटं याला परतायला लागतात. व्यवस्थित असं परतून घ्यायचं मसाल्यांसोबत. हे बटाटे छान असे मिक्स झाले पाहिजेत. हे बघा, अतिशय छान असं याचा आपला मसाला तयार झाला आहे. लगेचच चटणी बनवून घेऊया. तर इथं छान असा पिकलेला एक टॅमॅटो घेतला आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातले आणि यामध्ये आपल्याला थोडंसं अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेतलेले. यामध्ये तुम्ही लिंबाच्या ऐवजी दही देखील घालू शकता. अतिशय चटपटीत ही चटणी बनवून तयार होते, खूप जास्त छान लागते. तुम्ही नक्की एकदा ही चटणी ट्राय करा. तर इथं हे पराठ्याचं सारण छान असं थंड झाले. पीठ देखील मी व्यवस्थित असं मळून घेतलं. त्यानंतर इथं लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा घेतलाय. त्यानंतर त्याची छान अशी वाटी तयार करून घ्यायची आणि यामध्ये जे आपण सारण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी भरपूर असं सारण घातलंय. आता हे व्यवस्थित असं यावरती थोडंसं कोरडं पीठ घालायचं, म्हणजे काय होतं ना हे सारण हाताला चिटकत नाही. आता हे व्यवस्थित असं सारण आतमध्ये दाबून दाबून याचं तोंड असं जुळवून घ्यायचं. अगदी आपण पुरणपोळीला ज्या पद्धतीने करतो अगदी त्याच पद्धतीने हे व्यवस्थित असं हाताने प्रेस करायचं. म्हणजे काय होतं ना यामधला मसाला एकसारखा पसरला जातो आणि लाटताना आपल्याला खूप सोपं जातं. आता हे पराठे हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचेत. खूप जास्त घाईघाई लाटायचे नाही किंवा खूप रगडून देखील लाटायचे नाही. जितका पराठा तुम्ही असा उलटून पलटून लाटाल ना तितका पराठा छान तयार होतो, फुगतो देखील. आणि खूपदा तुम्ही पाहिलं असेल की पराठ्याची एक साईड जाड होते आणि एक साईड पातळ होते. असं होऊ नये त्यामुळे पराठा कधीही असा उलटून पलटून लाटायचा, म्हणजे दोन्ही साईडचे जे वरचं आवरण आहे ते एकसारखं पातळ होतं, नाहीतर भाकरीसारखं खालची साईड जाड आणि वरची साईड पातळ असा प्रकार होतो. ज्यावेळेस आपण एकाच बाजूने लाटतो तर दोन्ही साईडने लाटलं तर असा प्रकार होत नाही. तर ही गोष्ट लक्षात असावी. पराठा कधीही उलटून पलटून लाटून घ्यावा.
त्यानंतर इथं तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि हा पराठा आपल्याला आता छान असा शेकून घ्यायचा आहे. तर पराठ्याची वरची बाजू थोडीशी सुकली की पराठा उलटून घ्यायचा. हे बघा, असा पराठा छान शेकत आला की कडीने तेल सोडायचं, म्हणजे अतिशय खमंग हा पराठा शेकला जातो. आणि कडीने तेल सोडलं की पराठा फुगतो देखील खूप छान. हे बघा, याचं वरचं आवरण इतकं पातळ आहे की आपण आतमध्ये जो मसाला घातलेला आहे तो देखील असा छान दिसतो. आणि ज्यावेळेस आपण असं तेल सोडतो त्यावेळेस त्या मसाल्याचा अतिशय छान असा पूर्ण घरभर सुगंध पसरतो आणि हे पराठे चवीला इतके छान लागतात. तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्की आलूचे पराठे ट्राय करा. हे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पराठे बनवून घेतले होते. यामध्ये आपला एकही आलू पराठा तुटलेला नव्हता. अतिशय छान गुबगुबीत टम्म फुगणारे आलू पराठे आज आपण बनवून तयार केले होते.
आजची ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली तर व्हिडिओला एक लाईक करत जा मंडळी, का तर तुमचा एक लाईक मला पुन्हा नवीन व्हिडिओ काढण्यासाठी मोटिवेट करतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करत जा. तर तुम्ही कधी हा आलू पराठ्याचा बेत घालताय मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आलू पराठे बनवल्यावर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुमचे पराठे कसे बनवून तयार झाले. तर इथे तुम्ही पाहू शकता एकूण एक पराठे आपले टम्म फुगून तयार झाले होते. त्यासोबत ही चटणी देखील तुम्ही अवश्य एकदा ट्राय करा, खूप जास्त छान बनवून तयार होते. तर पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू मैत्रिणींनो, तोपर्यंत तुम्ही देखील हे आलू पराठे ट्राय करा. अतिशय छान पातळ खमंग चविष्ट असे हे आलू पराठे एकदा नक्की ट्राय करा.